Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. अतुलनीय भारत, उत्तरेत बर्फवृष्टी, दक्षिणेत मुसळधार पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जगाच्या पाठीवर भारत हा असा एकमेव देश आहे की जिथे वेगवेगळे ऋतुमान पाहायला आणि अनुभवायला मिळतात. वैविध्यपूर्ण हवामान केवळ भारतातच आहे. सध्या उत्तर भारत बर्फवृष्टीमध्ये न्हाहून निघाला आहे. त्यामुळे सर्व हिमालयीन पर्वतरांगा पांढऱ्या शुभ्र बर्फाने अच्छादून गेल्या आहेत. जम्मू काश्मीरमधील लेह लडाख हा राष्ट्रीय महामार्ग तसेच सोनमर्ग, गुलमर्ग इत्यादी पर्यटन स्थळावर देखील जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. दुसरीकडे दक्षिण भारतात मुसळधार पाऊस सुरू आहे. तामिळनाडूच्या बारा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. काही ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तिरुपती आणि बालाजी या मंदिर परिसरात देखील पाऊस सुरू आहे. त्यामुळे भारतात सध्या उत्तरेत बर्फवृष्टी, दक्षिणेत पूर आणि मध्य भारतात थंडी असा तिहेरी संगम पाहायला मिळत आहे. मंत्रिमंडळ विस्ताराचा आजचा मुहूर्त उद्यावर. मुंबईऐवजी उद्या नागपुरात होणार मंत्रिमंडळाचा विस्तार. इच्छुक आमदारांची धाकधूक वाढली. बार्शी Solapur रोडवर राळेरास गावाजवळ शुक्रवारी रात्री टेम्पो आणि कारच्या झालेल्या अपघातात बार्शीचे तरुण उद्योजक सागर कोठारी यांचा मृत्यू. खातेवाटपाचा आणि मंत्रिमंडळ विस्ताराचा घोळात घोळ सुरूच. आता एकनाथ शिंदे यांना गृहऐवजी नगरविकास खाते दिले जाण्याची शक्यता. सोलापुरातील छत्रपती शिवरायांचा पुतळा परिसर सुशोभित करण्यासाठी डीपीडीसी मधून मंजूर झाले पंच्याहत्तर लाख रुपये. महापालिकेने काढले टेंडर. आज दत्त जयंती. अक्कलकोट, गाणगापूर, कुरवपूर आदी दत्त ठिकाणी दत्त जयंतीसाठी जमले हजारो भाविक.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Maharashtra पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून उजनी धरणात येत्या तीन महिन्यात जलपर्यटन सुरू करण्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे नियोजन. बोट खरेदीची एमटीडीसी काढणार पंचावन्न कोटींची निविदा. सोमवारपासून सुरू होणाऱ्या नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर एक दिवस म्हणजे उद्याच्या मंत्रिमंडळ विस्ताराचीच जास्त चर्चा. जलतरण खेळाडूंचा आमदार देवेंद्र कोठे यांनी मार्कंडेय जलतरण तलावावर केला सत्कार. पाच लाखांची लाच घेताना अडकलेले सातारा येथील जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांचा जामीन अर्ज प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही आर जोशी यांनी फेटाळला. नितीन गडकरी स्पष्टच बोलले, म्हणाले, जातीपातीच्या नावावर निवडणुका जिंकणाऱ्यांनी आपल्या समुदायाच्या हितासाठी काम केले याचे एकतरी उदाहरण मला दाखवा. कोल्हापूर येथे असलेले विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय पुण्याला हलवण्याबाबत सुरू झाल्या हालचाली, मात्र कोल्हापुरातील लोकप्रतिनिधींचा विरोध. तेहतीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नागपूरमध्ये झाला होता मंत्रिमंडळ विस्तार. त्यानंतर नागपूरकरांना शपथविधी सोहळा पाहण्याची उद्या संधी. Solapur शहरात बोगस बांधकाम परवाने देणाऱ्या इंजिनियर, आर्किटेक्ट आणि सुपरवायझर अशा दहा जणांचे परवाने महापालिकेने केले स्थगित, तर अकरा जणांना दिल्या नोटिसा. परभणी घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात मुख्यमंत्र्यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करणाऱ्या आठ जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
सोलापुरातील पूर्व भागात असणाऱ्या बालाजी मंदिरात सोळा डिसेंबर ते चौदा जानेवारी या दरम्यान धनुर्मास महोत्सवाचे आयोजन. सोलापूरकरांना थंडीची हुडहुडी. गेल्या पाच दिवसांपासून सकाळचे तापमान सोळा अंशांच्या आसपास. शरद पवार आणि अजित पवार यांची दिल्लीत भेट झाल्यानंतर आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार म्हणाल्या, पवार कुटुंबियांनी एकत्र यावे. नागपुरात सोळा ते एकवीस डिसेंबरपर्यंत चालेल महायुती सरकारचे अधिवेशन. अनेक मोर्चे निघणार, पोलिसांचा राहणार मोठा बंदोबस्त. ब्लूमबर्गने जगातील पंचवीस श्रीमंत कुटुंबियांची यादी केली जाहीर. वॉलमार्ट चालवणारा वॉल्टन परिवार जगात श्रीमंतीमध्ये पहिल्या क्रमांकावर, तर भारताचे अंबानी आठव्या क्रमांकावर.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
शस्त्रक्रियेनंतर त्रेचाळीस महिलांना भर थंडीत बाहेर जमिनीवर झोपवलं. हिंगोलीच्या आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. झुकेगा नहीं साला. न्यायालयीन कोठडी मिळताच तासाभरात अल्लू अर्जुनला अंतरिम जामीन मंजूर. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर असल्याची माहिती. चॅट जीपीटीवर गंभीर प्रश्न उपस्थित करणाऱ्या अवघ्या पंचवीस वर्षीय भारतीय इंजिनियरचा अमेरिकेत मृत्यू. मृत्यूचं कारण अस्पष्ट. Solapur शहरातील मिळकतदारांना पन्नास टक्के जास्ती माफीचा लाभ देण्यासाठी आज महापालिकेत लोक अदालतचे आयोजन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.